एका लहान मुलाने एका काळोख्या खोलीत प्रवेश केला. संपूर्ण खोली अंधाराने भरलेली होती. सावल्या भयानक वाटत होत्या आणि मुलगा घाबरून थरथरत होता. तेवढ्यात त्याला टेबलावर एक छोटीशी मेणबत्ती दिसली. त्याने ती पेटवली. मेणबत्ती जरी लहान होती तरी तिच्या उजेडाने हळूहळू अंधार मागे सरकू लागला. संपूर्ण खोली प्रकाशमान होऊ लागली. आता मुलगा निर्धास्त झाला. त्याने आत्मविश्वासाने खोलीत पाऊल टाकलं. त्याला उमगलं की धैर्य सुद्धा मेणबत्तीप्रमाणेच आहे. थोडंसं धैर्य, एक छोटा पाऊल मोठ्यातला मोठा अंधार दूर करू शकतो. शेवटी खोली उजेडाने भरली आणि मुलाच्या चेहऱ्यावर हसू फुललं. कथेचा अर्थ: मोठं होणं गरजेचं नसतं. लहानशी ज्योतही अंधारावर विजय मिळवू शकते. म्हणूनच स्वतः उजेड बना आणि जग उजळवा.